गावित साहेबांना करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फेज टूमध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे आणि मागच्या वर्षी एकसष्ट पॉईंट सतरा टक्के मतदान आपल्याकडे झालं होतं. जवळजवळ एकोणचाळीस टक्के लोकांनी आपला हक्क बजावला नव्हता. तर त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहे की जास्तीत जास्त मतदान व्हावं. तर या पार्श्वभूमीवर आम्ही एक साधारणतः तीन टप्प्यामध्ये काम केलेलं आहे. पहिला टप्पा जो ऑलरेडी झाला आहे, ज्याच्यामध्ये सर्वेक्षणाचं जे काम होतं आणि मतदार यादीचं प्युरिफिकेशन होतं, यामध्ये आम्ही जे डेड वोटर्स आहेत किंवा परमनंटली शिफ्टेड वोटर्स आहेत त्यांचे नाव कमी केले, जेणेकरून आपला बेस जो आहे तो कमी होईल. दुसरी गोष्ट, नवमतदारांची नोंदणी आपण मोठ्या प्रमाणावर केली आहे, तर त्यांना आपण जास्तीत जास्त प्रवृत्त करणं किंवा अर्बन ॲपॅथी इलेक्शनमध्ये असते किंवा इलेक्शनमध्ये सुट्टी घेऊन मतदान टाळण्याची जी प्रवृत्ती आहे त्यासाठी आम्ही वेगळ्या प्रकार प्रकारे काम करतो, ज्याच्यामध्ये मग रॅलीज आहे, वेगळ्या स्पर्धा घेणं आहे किंवा ज्या ठिकाणी तीस टक्केपेक्षा कमी मतदान झालं या ठिकाणी पर्सनली तिथल्या ज्या महत्त्वाच्या आपल्या शासकीय व्यक्तींना कॉल करून दवंडी देणं, तिथल्या जनजागृती त्या ठिकाणी करणं, हा एक उपाय आम्ही राबवतोय. तरुणांना त्यांच्या भाषेत त्यांना आवडेल किंवा त्यांना समजेल अशा पद्धतीने अनेक मीम्स तयार करणं, Social मीडियावर अनेक जे ग्रुप्स आहेत त्यांच्या माध्यमातून कोलॅबरेशन करून आम्ही त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय. तर हा एक महत्त्वाचा एक घटक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मतदान केंद्रावर त्यांना एक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे, जसं की त्यांना ज्या ठिकाणी शेड नाही अशा ठिकाणी शेडची व्यवस्था उपलब्ध झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे उन्हाचे दिवस आहेत, तापमान खूप जास्त आहे किंवा अवकाळी पावसाचे अलर्ट्स आहेत, तर या अनुषंगाने त्यांना तिथं मतदान करता येणं सोपं व्हावं किंवा बऱ्याचदा मोठी रांग असल्यामुळं डिस्करेज होऊन ते परत जाऊ नये याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. त्याचबरोबर वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं शंभर टक्के वाटप करणं, जेणेकरून त्यांना आपलं नाव कुठं आहे ते समजण्यासाठी मदत व्हावी, तर त्याचंही वाटप करण्याचं काम सुरू आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये ते वाटप आपलं पूर्ण होईल. त्याचबरोबर यावर्षी आपण जे होम वोटिंग घेतलं आहे दीड हजारपेक्षा जास्त लोकांचं, ते आपण घरोघरी जाऊन घेतलंच, परंतु ज्या मतदारांचं जे पंच्याऐंशीपेक्षा जास्त आहेत किंवा ज्यांना अजूनही डिफिकल्टी आहे मतदानाला येण्यासाठी, तर त्यांना आपण व्हेकल प्रोव्हाइड करणार आहोत आणि सक्षम ॲपच्या माध्यमातून त्यांच्या ज्या रिक्वेस्ट आहेत त्या पण घेतोय, परंतु ज्यांना ते करणं करता येणं शक्य नाही अशा इतर मतदारांचंही आपण यादी करून त्यांना पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी आपण देतोय. त्याचबरोबर स्वयंसेवक, व्हीलचेअर आणि इतर अनुषंगिक बाबी आपल्या मतदार केंद्रावर असणार आहेत. तर अशा अनेक प्रकारे आपण काम करतोय. उद्याही आम्ही वर्धा शहरामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि गेल्या काही दिवसापासून हा जो मेसेज आहे मतदानाचा किंवा त्याचं महत्त्व जे आहे ते अधोरेखित करतोय. कारण मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि पाच वर्षातून एकदा आपल्याला याच्यामध्ये सहभागी होता येतं आणि आपल्याला लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये जे आपलं महत्त्व आहे ते अधोरेखित करता येतं. त्यामुळं आम्ही हा मेसेज सगळ्यांना देतोय. तर निश्चित मला असं वाटतं की यावर्षी मतदानाचा टक्का वाढेल. धन्यवाद.